नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 3 तारखेपासून नवरात्री सुरू होत आहेत. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये तुमच्याकडे घटस्थापना केली जात असेल किंवा तुमच्याकडे घटस्थापना केली जात नाही तरीसुद्धा तुम्ही देवीची ओटी या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये भरायची असते. तुम्ही घटस्थापना करत नसाल तरीसुद्धा तुम्ही अखंड दिवा जो आहे तो प्रज्वलित करू शकता. तुम्ही देवघरासमोर प्रज्वलित करू शकता किंवा एखाद्या चौरंगावर, पाटावर तुमच्या कुलस्वामिनीचा देवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती ठेवून तिथे तुम्ही अखंड दीप प्रज्वलित करू शकता. आणि तुम्ही अखंड दीप प्रज्वलित केला असेल तर तिथे तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे किंवा तुम्ही देवघरामध्ये जर अखंड दिवा लावला असेल तर तिथे तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. आता तुमच्याकडे घटस्थापना सुद्धा नाहीये आणि अखंड दिवा सुद्धा तुम्ही प्रज्वलित केलेला नाहीये तर तरी सुद्धा तुम्हाला या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीची ओटी भरायची आहे. कारण नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवी सूक्ष्म रूपामध्ये आपल्या घरामध्ये असते, तिचं अस्तित्व असतं. म्हणून नवरात्रीचे 9 दिवस तुमच्याकडे अखंड दिवा नाही, घटस्थापना नाही तरी सुद्धा कुलस्वामिनीची जी कोणती तुम्हाला सेवा करता येईल, स्तोत्र, मंत्र, दुर्गा सप्तशतीचा पाठ हे तुम्हाला करायचं आहे आणि त्याचबरोबर कुलदेवीची ओटी भरायची आहे. घरी तर भरायचीच आहे, पण त्याचबरोबर या 9 दिवसामध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे सार्वजनिक देवीचं मंदिर असेल तर तिथे सुद्धा तुम्हाला कुलस्वामिनीची देवीची जाऊन तिथे तुम्हाला ओटी भरायची आहे. म्हणजे एकदा घरामध्ये आणि एकदा सार्वजनिक ठिकाणी जिथे देवीचं मंदिर आहे तिथे तुम्हाला देवीची ओटी भरायची आहे. आता प्रश्न येतो की ओटी भरण्यासाठी साहित्य काय असावं? मग एवढं सगळं साहित्य लागतंच का? मग त्यातील एखादी जर वस्तू नसेल तर आम्ही ओटी नाही भरू शकत का? तर काही हरकत नाही. तुमच्याकडे जे काही साहित्य अवेलेबल होत असेल त्याच्यामध्ये तुम्ही ओटी भरू शकता. पण चुकूनही तुम्हाला कोणीतरी एखादी साडी नेसवली आहे, तुम्हाला कोणीतरी एखादं ब्लाऊज पीस हळदी कुंकू लावून दिला आहे, तुम्ही कोणाच्या घरी गेल्यानंतर किंवा कोणत्या कार्यक्रमाला गेल्यानंतर दुसऱ्यांकडून जर तुम्हाला एखादं ब्लाऊज पीस आलेला आहे, साडी आलेली आहे, तर त्याची चुकूनही देवीला ओटी भरू नका. म्हणजे बघा, लोकांना माहीत होणार नाही, तुम्ही स्वतःला उल्लू बनवाल, पण स्वतःच्या मनाला कसं हे कराल ना की जर आपली ज्या देवामुळे आज आपला संसार आहे, आपलं शरीर आहे, आपला देह आहे किंवा जे काही आपण म्हणतो की तुम्ही देवाला मानता की हे माझं सगळं देवामुळे आहे, तर मग त्या देवाला, तुमच्या कुलस्वामिनीला, म्हणजे आपलं लग्न झाल्यानंतर तुमचे जे मिस्टर आहेत ते कोणामुळे आहेत की तुमचं जे कुळ आहे, तुमचे जे पिढ्या आहेत, म्हणजे तुमचे पूर्वज, पित्र, पूर्वापार ते तुमच्या कुलस्वामिनीचा कुळाचार, कुळधर्म, मान सन्मान करत आलेले आहेत. मग त्यांच्या आशीर्वादानेच तुमचे मिस्टर पण तुमच्या सासऱ्यांना वगैरे झालेले आहेत. कारण कुलदेवीचा आशीर्वाद असल्याशिवाय संतान प्राप्ती होणं किंवा आयुष्यामध्ये सगळं चांगलं होणं हे शक्य नसतं. त्यामुळे कुलस्वामिनीचा आशीर्वादामुळेच आज कुठेतरी आपले पती आहेत, आपला संसार आहे, पुढे आपले मुलं सुद्धा आहेत.
त्यामुळे जर कुलदेवीला करण्याची आपली जर नियत नसेल, आपली ती भावना नसेल, तर मग आपण मनुष्याला तर काय करू शकणार. त्याच्यामुळे भलेही तुम्ही हलक्यात हलका आणा, भारीत भारी आणा, जशी आपली परिस्थिती आहे तसं. पण असं नाही की तुम्ही 1000 रुपयाचं घेऊ शकता पण तुम्ही देवीलाच द्यायचं आहे म्हणून तुम्ही 500चा आणणार किंवा तुम्ही 100चा आणणार, असं करू नका. कारण तुमच्या मनाला माहिती आहे की तुमची कॅपॅसिटी किती घेण्याची आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित जसं आपण घेऊ शकू त्या पद्धतीने स्वतःच्या पैशाचं, स्वतःच्या कष्टाचं ब्लाऊज पीस असेल तर ब्लाऊज पीस आणि साडी असेल तर साडी तुम्हाला घ्यायची आहे. तसं तर 99% तुम्ही साडी घेण्याचा प्रयत्न करा, पण 1% शक्य नसेल, बऱ्याच जणांची परिस्थिती असते घेऊ शकत नाही, तर तुम्ही ब्लाऊज पीस घेतलं तरी सुद्धा चालेल. कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही भक्तिभावाने कुलस्वामिनीची ओटी भरत आहात हे महत्त्वाचं आहे. आणि भलेही आज तुमची अशी परिस्थिती आहे, कुलदेवीच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षी तुम्ही तिप्पट भावाने कुलदेवीसाठी नवीन साडी खरेदी कराल, अशी परिस्थिती कुलदेवीच्या आशीर्वादाने तुमचे चांगले सोन्याचे दिवस येतील. या भावनेने कुलदेवीला ओटी भरा. बघा, कधीच म्हणजे कुलदेवी तुम्हाला आशीर्वाद देणार नाही किंवा असं काही होईल तसं काही होईल असं कधीच होणार नाही. कायम कुलदेवीचा आशीर्वाद तुमच्या सोबत राहील. त्यामुळे साडी किंवा ब्लाऊज पीस घ्यायचा आहे. साडी घेतोय तर आपण नऊवारी साडी घ्यायची आहे, कारण तुम्ही बघत असाल की देवीला नऊवारी साडी नेसवली जाते, त्याच्यामुळे नऊवारी साडी घ्यायची आहे. आणि ती जर तुमच्या आजूबाजूला मिळाली नाही, शक्य नसेल तर साधी साडी तुम्ही घेऊ शकता, पण त्यातली त्यात रेशीमची साडी असेल तर अतिशय उत्तम, कारण रेशीमचा धागा जो असतो ना, ते देवीकडून येणारं जे तत्व असतं, देवी तत्व जे असतं आपण म्हणतो, दैवी शक्ती जी असते, सकारात्मक ऊर्जा जी असते, ती आकर्षित करून घेण्याची ताकद रेशीम धाग्यामध्ये जास्त असते. त्याच्यामुळे रेशीमची साडी असेल तर अतिशय उत्तम, किंवा काठापदराची वगैरे साडी घेऊ शकतो. पण आजकाल खड्याच्या वगैरे अशा साड्या निघाल्या, तशा साड्या घेऊ नका. साडी घ्यायची, त्याच्यावर खण घ्यायचा आहे. त्याचबरोबर जर नुसतं तुम्ही ब्लाऊज पीस घेणार असाल तर तुम्ही खण घेऊ शकता, किंवा जो शुभ रंग आपण म्हणतो लाल, हिरवा, तर अशा रंगाचं तुम्ही गुलाबी ब्लाऊज पीस वगैरे तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर साडीवर तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ सुद्धा स्वतःच्या पैशांनी विकत आणायचा आहे, कोणी आपल्याला दिलेलं घ्यायचं नाही. नारळामध्ये पाणी असावं. ओटी भरताना कोरडं नारळ, त्याच्यामध्ये पाणी नसलेलं नारळ कधीही वापरू नये, त्याच्यामुळे पाणीदार नारळ घ्यायचा आहे. त्याचबरोबर थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत, त्याच्यामध्ये हळकुंड, बदाम जे असतो आपण ओटीसाठी वापरतो बघा, तर ते बदाम, सुपारी, कमीत कमी 11 रुपये त्याच्यावर दक्षिणा, पैसे ठेवल्याशिवाय कधीच कोणाची ओटी भरू नये. त्याच्यामुळे 1 रुपया का होईना तुम्हाला त्याच्यावर ठेवायचे आहे. 11 रुपये, 51 रुपये, 500 रुपये जे काही आहे ते तुम्ही दक्षिणा त्याच्यावर ठेवायची आहे. 5 फळं, कोणतेही 5 फळं तुम्ही ठेवू शकता.
त्याचबरोबर जे आपण सौभाग्याचं सामान किंवा वस्तू जे म्हणतो, जसं की हिरव्या बांगड्या असतील, पाचमणी मंगळसूत्र असेल, टिकली पॉकेट असेल, तर ह्या सगळ्या वस्तूसुद्धा तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवायच्या आहेत. तुम्ही आपल्या वेगळ्या आणून सुद्धा ठेवू शकता किंवा तुम्ही पूजा साहित्याच्या दुकानामध्ये गेला तर तुम्हाला एक ऑलरेडी या सगळ्या वस्तू असलेला आरसा वगैरे सगळं असलेलं एक पॉकेट मिळतं, ते तुम्ही ठेवलं तरीसुद्धा चालेल. तर या पद्धतीने या वस्तू घ्यायच्या आहेत. आणि सर्वात महत्त्वाच्या दोन वस्तू त्या म्हणजे देवीसाठी तुम्हाला वेणी किंवा गजरा, म्हणजे वेणी जी असते ती शेवंतीच्या फुलाची वेणी किंवा गजरा मोगऱ्याच्या फुलांचा गजरा असतो ना, या दोन्हीपैकी तुम्हाला जे मिळेल ते तुम्हाला ठेवायचं आहे. त्याचबरोबर तांबूल ठेवायचं आहे. तांबूल म्हणजे विड्याचं पान स्वतःच्या हाताने लावायचं आहे आणि ते या ओटीमध्ये ठेवायचं आहे, कारण तांबूलाशिवाय देवीची ओटी, देवीचा नैवेद्य, देवीचा मान सन्मान हा अपूर्ण आहे. त्याच्यामुळे ही गोष्ट लक्षात ठेवा, ह्या दोन वस्तू विसरू नका. तर हे सगळं घेतलं, हे सगळं साहित्य तयार करायचं आहे आणि अष्टमीला किंवा नवमीला, आठव्या माळेला किंवा नवव्या माळेला नवरात्रीमध्ये तुम्हाला कुलदेवीची ओटी भरायची आहे. आता या दोन माळेला जर तुम्हाला देवीची ओटी भरणं शक्य झाली नाही तर तुम्ही पाचव्या माळेला म्हणजे पंचमीला ओटी भरू शकता. पाचव्या माळेला पण काही कारणाने तुम्हाला देवीची ओटी भरणं शक्य झालं नाही तर नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी तुम्ही देवीची ओटी भरू शकता. तुम्ही एकाच दिवशी घरच्या देवीची, बाहेरच्या जे आपण मंदिरामध्ये देवीची ओटी भरणार आहोत दोन्ही देवीची ओटी भरू शकता. आणि जर तसं शक्य नसेल तर तुम्ही घरच्या देवीची एका माळेला भरू शकता आणि 9 दिवसांमध्ये कोणत्याही दिवशी किंवा अष्टमी, नवमी, पंचमी कोणत्या तरी एका माळेला बाहेरची जी देवी असते त्यांची ओटी भरू शकता. आता घरी जी देवीची ओटी भरलेली आहे तर त्या ओटीचं काय करायचं, ही जी ओटी आहे ना, जेव्हा तुम्ही तुमच्या मूळ पीठावर जाणार आहात तर तिथे तुम्ही अर्पण करू शकता. मी याच पद्धतीने करते, मी बॅगमध्ये घालून तशीच ठेवते आणि जेव्हा तुळजापूरला जातो वगैरे तर तेव्हा तिथे अर्पण करते. आणि मूळ पीठावर जर सध्या तुम्ही जाणार नसाल तर तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे देवीचं मंदिर असेल तर त्या देवीच्या मंदिरामध्ये नवरात्र झाल्यानंतर, नवरात्र वगैरे सगळं होऊन गेलं त्याच्यानंतर तुमच्या कुलदेवीचा जो कोणता वार आहे त्या वारी तुम्हाला देवीच्या मंदिरामध्ये जाऊन ती ओटी अर्पण करायची आहे की माझ्या कुलस्वामिनीसाठी मी ओटी भरली होती आणि तुझ्या चरणी अर्पण करत आहे म्हणून तिथे अर्पण करायची. तिसरा ऑप्शन म्हणजे तुम्ही ती जे ओटीचं सगळं साहित्य आहे ते सगळं घरामध्ये वापरू शकता आणि ती साडीसुद्धा तुम्ही वापरू शकता. जे काही खण असेल त्याचं तुम्ही ब्लाऊज पीस शिवून वापरू शकता. बऱ्याच वेळेला असं सुद्धा केलं जातं, पण शक्यतो आपण देवीची ओटी भरलेली आहे तर ते देवीला अर्पण केली तर अतिशय उत्तम. किंवा बरेच जण देवीचा प्रसाद म्हणून स्वतः घालतात वगैरे, तर तुम्हाला तसं करायचं असेल तर तसंही करू शकता. सर्वस्वी हे आपल्यावर आहे. तर या पद्धतीने नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये हे साहित्य घेऊन याच्यातलं एखादं साहित्य इकडं तिकडं असेल तर चालेल, कारण शेवटी भाव महत्त्वाचा आहे, पण ओटी भरणं तितकंच महत्त्वाचं आहे. नमस्कार.